इयत्ता दहावी, विषय भूगोल, प्रथम घटक चाचणी आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 अ, रिकाम्या जागा भरा. पहिली रिकाम्या जागा आहेत, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक डॅश या नावाने ओळखले जाते. तर आपल्याला ऑप्शन आहे, त्या ऑप्शननुसार आपल्याला योग्य ऑप्शन निवडून ती रिकाम्या जागा पूर्ण करायची आहे. दुसरी रिकाम्या जागा आहेत, डॅश डॅश ही ब्राझीलची राजधानी आहे. तर आपल्याला योग्य ऑप्शन निवडून ती रिकाम्या जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपण पाहूया वेगळा घटक ओळखा. तर पहिलं आहे क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश काय असतो? भौगोलिक, ऐतिहासिक, मनोरंजन आणि सांस्कृतिक. ह्याच्यातलं योग्य ऑप्शन आपल्याला निवडून वेगळा घटक ओळखायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे ब्राझीलमधील वन्य प्रकार, काटेरी झुडपी वने, सदाहरित वने, हिमालयीन वने आणि पानझडी वने. त्याच्यातलं आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. प्रश्न 1 क, चूक की बरोबर ते लिहा आणि चुकीची जोडी आहे म्हणजेच विधान आहे ते दुरुस्त करून पुन्हा लिहायचं आहे. पहिला आहे ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे. चूक की बरोबर आहे ते आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर ती चुकीचं आहे तर ते आपल्याला विधान दुरुस्त करून लिहायचं आहे. दुसरं आहे गंगा नदीचा उगम यमुनोत्री हिमनदीतून होतो. प्रश्न क्रमांक 2, भौगोलिक कारणे द्या. पहिला आहे जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश म्हणून ब्राझीलकडे पाहिले जाते. दुसरं आहे ब्राझीलकडे एक तरुण देश म्हणून पाहिले जाते. आणि तिसरं म्हणजेच ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिनी नद्या आढळत नाहीत. त्यानंतर आपण पाहूया पुढे सविस्तर उत्तरे लिहा. सविस्तरमध्ये पहिलं आहे ते म्हणजेच क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल. दुसरं आहे भारताच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा थोडक्यात आढावा घ्या. आणि शेवटचं आहे भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये कोणती. तर अशा प्रकारे आपण जी भूगोलाची प्रॅक्टिस प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण पाहिलेली आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल विद्यार्थ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारची नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भेटत राहील आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.